नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मी ऑस्ट्रेलियाला सिडनीला आलेले आहे. इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला या किचनमधून पाहायला मिळतील. तर आज आपण
ऑस्ट्रेलियामध्ये आकाड तळणार आहोत आणि त्यामध्ये बॉलसारखी किंवा फुग्यासारखी टम्म फुगणारी, बिलकुल तेलकट नसलेली सजुरी किंवा सांजोरी बनवलेली आहे.
अशा प्रकारच्या खुसखुशीत टम्म फुगणाऱ्या कमी तेलकट सजुऱ्या बनवण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत, त्याचप्रमाणे वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडी मोठी झालेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुमच्या सजुऱ्याही अगदी व्हिडिओमध्ये जशा दिसतात त्याचप्रमाणे बनतील. दीर्घकाळ टिकत असल्यामुळे प्रवासामध्ये नेऊ शकता.
कुरकुरीत झाले एकदम कुरकुरीत,
गौरी गणपतीच्या फराळासाठी, दिवाळीच्या फराळासाठी किंवा असंच खाण्यासाठी बनवू शकता.
कुठेही नरम नाही सजुरी. बऱ्याच घरांमध्ये आकाड तळला जातो. सातारा जिल्ह्यामध्ये आकाडपाटी केली जाते
किंवा सासरवरून माहेरी जाताना किंवा माहेरवरून सासरी जाताना नवविवाहितेला बुत्ती किंवा शिदोरी दिली जाते, त्यामध्ये सजुरी हा हमखास प्रकार केला जातो. किती खुसखुशीत आहे हे आवाज ऐका आणि कुठेही तेलकट झालेली नाही.
हे पहा, पूर्ण अखेरपर्यंत झालेलं आहे आणि आवाज ऐका, हे बघा, इतकं कुरकुरीत झालेलं आहे, कणाकण वेगळा झालेला आहे.
अर्धा किलो तांदळाच्या प्रमाणात आपण गुळापासून सांजोरी बनवलेली आहे आणि या प्रमाणात मध्यम साईजच्या 70च्या आसपास सांजोऱ्या किंवा सजुऱ्या तयार होतात. रेसिपी परफेक्ट आहे, अचूक प्रमाण दिलेलं आहे. अगदी पाणी किती टाकायचं हे सुद्धा मी प्रमाण दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच सजुरी किंवा सांजोरी बनवत असाल तर चुकण्याची शक्यता नाही. त्याचप्रमाणे अगदी महिनाभर अशाच कुडकुडीत किंवा खुसखुशीत राहतात, बिलकुल मऊ पडत नाहीत, तेलकट होत नाहीत. अगदी बॉलसारख्या किंवा फुग्यासारख्या टम्म फुगलेल्याच राहतात. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तांदूळ 2 पाण्याने मी धुतले आणि लगेचच पाणी निथळून घेतलं चाळणीवरती आणि परातीमध्ये 2 ते 3 तास अशा प्रकारे सावलीमध्ये फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत. पाहू शकत असाल, फार कडक उन्हामध्ये सुकवायचे नाहीत. वजनी बरोबर अर्धा किलो आहेत आणि कपाने म्हणाल तर बरोबर 3 कप तांदूळ भरलेले आहेत. तुम्ही कोणतंही एक प्रमाण घेऊ शकता. तांदूळ एवढ्या प्रमाणात सुकले पाहिजे. हाताने जर चोळले ना तर त्याचे पहा अशा प्रकारे तुकडे होत आहेत.
मध्यम गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि 3 कप तांदूळ आपण जे धुवून सुकवून घेतलेले होते ते मध्यम आचेवरती रंग चेंज होईपर्यंत म्हणजे हलका तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ खमंग भाजले की सांजोरी किंवा सजुरी जी आहे ती अतिशय चविष्ट लागते. तांदळाचा हलका तांबूस कलर येईपर्यंत बरोबर 3 मिनिट भाजायला लागलेले आहेत आणि गॅसची फ्लेम ही मी मध्यम ठेवली होती. अशा प्रकारे हलका ब्राऊन कलर आला की गॅस बंद केला आणि तांदूळ एका परातीमध्ये काढून ठेवले. आता 3 कप तांदळाला 2 कप चिरलेला गूळ घेतला आणि त्यामध्ये 0.75 कप पाणी टाकलं. गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. तर गूळ पूर्णपणे वितळला की आपण गॅस बंद करणार आहोत. गूळ वितळायलाही अगदी 1.5 ते 2 मिनिटातच मध्यम आचेवरती गूळ वितळला जातो. पाहू शकत असाल लगेच फ्रेश झालेला आहे आणि अशा प्रकारे घट्ट गूळ तयार झालेला आहे. गॅस बंद केला. या प्रकारे अगदी घट्ट गुळाचं पाणी तयार केलेलं आहे. पाहू शकत असाल एवढं घट्ट आहे. इकडचा गूळ स्वच्छ आहे त्याच्यामुळे गाळायची गरज नाही, पण जर काळा गूळ घेत असाल तर हे पाणी एकदा गाळणीने गाळून घ्या. तोपर्यंत तांदूळ हे गार झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं तुम्हाला बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. आता माझ्याकडे तांदूळ कमी आहेत, अर्धाच किलो आहेत. जर 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर तुम्ही चक्कीवरून दळून आणू शकता. फक्त त्यांना सांगायचं की सजुऱ्या बनवायच्या आहेत, ते व्यवस्थित दळून देतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहा, मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे जेवढं बारीक होईल तेवढं पीठ बारीक करून घेतलेलं आहे आणि 2 वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेतलं आणि पाहू शकत असाल एवढं स्मूथ पीठ तयार झालेलं आहे. मला चाळून घेण्याची आवश्यकता भासली नाही, पण तुमचा मिक्सर कसा आहे त्यावरती अवलंबून आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणात एवढं पीठ झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जायफळ, वेलची आणि सुंठ पावडर घेतली. सगळी मिक्स मी दळून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मीठ हे अवश्य टाका. कोणत्याही गोड पदार्थाची गोडी वाढण्यासाठी किंवा अधिक चविष्ट होण्यासाठी मीठ जरूर टाकावं. मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तोपर्यंत गुळाचं पाणी गार झालेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. फार पातळ नाही किंवा फार घट्टही नाही, कारण तांदळाचे पीठ असतं ते पाक असतं किंवा जे गुळाचं पाणी आहे ते शोषून घेतं आणि अगदी 2 चमचेच गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. बाकी सर्व पाणी मला लागलेलं आहे. आणि अशा प्रकारे थोडं थोडंच टाकायचं, एकदम टाकायचं नाही. आणि समजा तुमचं पीठ हे कोरडं वाटतंय तर पुन्हा थोडंसं गुळाचं पाणी करायचं आणि मग मिक्स करायचं. तर अशा प्रकारे थोडंसं पातळसरच पीठ मळायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला 4 ते 5 तास असंच झाकून ठेवायचं आहे आणि त्या काळामध्ये तांदळाचे कण असतात ते पाणी शोषून घेतात आणि ते पीठ फुलतं, म्हणून थोडंसं पातळ ठेवायचं आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आणि झाकण ठेवून 4 ते 5 तासासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे.
तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी सजुऱ्या बनवायच्या असतील तर आदल्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे सारण करून ठेवू शकता. मीही रात्रीच सारण करून ठेवलेलं आहे आणि सकाळी उठल्यानंतर पहा आपलं सारण घट्ट झालेलं आहे, पण अगदी कोरडं झालेलं नाही. तर अशा प्रकारे गोळी तयार होते, सहज गोळी बांधली जाते. तर असं पीठ झालं तर आपली सजुरी एकदम परफेक्ट होते. जर तुमचं पीठ फार कोरडं वाटत असेल तर थोडंसं गुळाचं पाणी टाकून तुम्ही पुन्हा ओलसर करून घ्यायचं. सजुऱ्याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण आवरण तयार करून घेऊ. मैदा घेतलेला आहे आणि यातील मैदा आपण मोजूनच घेणार आहोत. आपण 3 कप तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी आपण त्याच्या दुप्पट मैदा घेणार आहोत, म्हणजे 6 कप मैदा घेणार आहोत. केव्हाही तांदळाच्या दुप्पट मैदा घ्यायचा आहे, म्हणजे आपण 3 कप तांदूळ आणि 2 कप गूळ घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला 6 कप मैदा एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि पीठ कसं मळायचं, किती पाणी टाकायचं हे सुद्धा मी तुम्हाला परफेक्ट प्रमाणात सांगणार आहे. त्यामुळे जर आपलं आवरण व्यवस्थित असेल तर आपली सजुरी कधीही नरम पडत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही, अगदी खुसखुशीत कमी तेलकट बनते. तर 6 कप मैदा मोजून झालेला आहे. आता आपण हा मैदा गाळून घेणार आहोत, म्हणजेच चाळून घेणार आहोत. त्यासाठी एक घमेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचे चाळण घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचे असेल त्या प्रकाराने तुम्ही चाळून घेऊ शकता, पण चाळून अवश्य घ्या, कारण चाळून घेतल्यामुळे त्यातील कण वेगवेगळे होतात, तसंच त्यातील कचराही बाजूला होतो आणि सजुऱ्या अधिक खुसखुशीत होतात. आता 6 कप मैदा म्हणजे आपण किती मैदा घेतला तर हा बरोबर 700 ग्रॅम आहे. म्हणजे मी 1 किलोचं पॅकेट घेतलेलं आणि त्यातील बरोबर 300 ग्रॅम मैदा आपला शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे आपण बरोबर 700 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. अर्धा किलोला 700 ग्रॅम मैदा हा परफेक्ट होतो. तर आता मोहन टाकणार आहोत तेलाचं. तेलाचं हे कडकडीत मोहन टाकायचं आणि हा टेबलस्पून आहे, तर हा टेबलस्पून आपण 2 कपासाठी 1 टेबलस्पून टाकणार आहोत, म्हणजे आपला 6 कप मैदा आहे, त्यासाठी आपण बरोबर 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल हे कोणतंही घ्या, शेंगदाणा, सूर्यफूल जे तुम्ही वापरत असाल ते तेल घ्यायचं आहे आणि या तेलाचं कडकडीत मोहन करून घ्यायचं. चाळलेल्या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मीठ हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि तेलाचं मोहन टाकण्यासाठी मध्ये खड्डा करून घेतला. तोपर्यंत तेलाचं मोहन हे अगदी कडकडीत झालेलं आहे. आपण चेक करून पाहू. पहा, असं खूप कडकडीत झालेलं आहे. आणि आता हे तेलाचं मोहन मैद्यावरती टाकलं. ही कृती जपून करायची आहे, अंगावर तेल ओढू शकतं आणि चमच्याच्या साह्याने भरभर ते मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलाचं मोहन सर्व मैद्याला व्यवस्थित लागेल. चमच्याने कालवून घेतल्यानंतर पीठ गार झालेलं आहे, हाताला सोसवेल असं झालेलं आहे. आता तेलाचं मोहन जे आहे ते पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ, मैदा आणि तेलाचं मोहन एकसारखं मिक्स होईल, प्रत्येक कणाला तेल लागेल अशा प्रकारे चोळून घेतलं. दोन्ही हाताने असं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे की 4 चमचे एकदम 0 नंबरचा रवा आहे तो टाकायचा. हा रवा जरूर टाका, यामुळे काय होतं की आवरण हे अधिक खुसखुशीत होतं. ज्याप्रमाणे आपली खारी असते ना त्याप्रमाणे आवरण होतं आणि सजुरी बिलकुल तेलकट होत नाही, त्याचप्रमाणे मऊसुद्धा पडत नाही. तर 50 ग्रॅम वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम आहे आणि चमच्याने 4 मोठे चमचे बारीक रवा टाकलेला आहे. आता बारीक रवा सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थितपणे हाताने मिक्स करून घ्यायचा. आता आपण पीठ मळणार आहोत, त्यासाठी साधं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे गार पाणी आहे, हे 1 कप घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी टाकलं आणि पीठ व्यवस्थितपणे कालवून घेतलं. एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकणार आहोत आणि पाणी किती लागलंय ते सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. आता दुसरा कपभर पाणी घेतलेलं आहे. आता दुसऱ्या कपातलं पाणी टाकताना अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. 2-2 चमचे पाणी घेतच पीठ मळायचं आहे. पीठ फार पातळ करायचं नाही किंवा फार घट्टही ठेवायचं नाही. जसं लागेल असं पाणी घेत घेत पीठ मळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गव्हाची कणिक मळतो किंवा चपात्याचं पीठ मळतं त्याचप्रमाणे आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. 6 कप पिठासाठी मला बरोबर 2 कप पाणी लागलेलं आहे आणि 2 कपातला फक्त 1 चमचा पाणी उरलेला आहे, पाहू शकत असाल. तुम्हाला एखादा दुसरा चमचा कमी जास्त लागू शकतं, म्हणजे अर्धा किलो पिठासाठी 2 कप पाणी पुरेसं आहे. किमान 1 तास तरी हे पीठ मुरलं पाहिजे, तेव्हा आपली सजुरी ही अधिक खुसखुशीत होते. मी 1 तासासाठी पीठ झाकून ठेवलं आणि 1 तासानंतर पीठ पहा अशा प्रकारे छानपैकी भिजलेलं आहे. पुन्हा 1 मिनिट पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्या गोळ्या करायच्या. तुम्हाला सजुरी किती साईजची हवी आहे त्यानुसार लहान मोठ्या गोळ्या करायच्या. मी मध्यम साईजची सजुरी बनवणार आहे, त्यामुळे मी मध्यम साईजची गोळी केलेली आहे. आता जे सारण आहे त्या सारणाच्याही गोळ्या करून ठेवायच्या आहेत. जेवढी आवरणाची किंवा कवरची गोळी तेवढीच त्यामध्ये भरणाऱ्या सारणाची गोळी घ्यायची आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर सारणाची गोळी थोडी छोटी घेऊ शकता. डिशमध्ये कोरडं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे मैदाच घेतलेला आहे आणि त्या मैद्याला थोडंसं हाताला लावून घ्यायचं आणि आज ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीची गोळी करतो त्याचप्रमाणे आवरणाची अशा प्रकारे हाताने पारी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारणाचा गोळा भरायचा आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो ना त्याचप्रमाणे याचाही उंडा बनवायचा आहे किंवा ज्याप्रमाणे आपण मोदक करतो तर त्याचप्रमाणे अशा प्रकारे गोळी करून घ्यायची आहे.
जेवढ्याच तेवढं जर प्रमाण ठेवलं ना तर आपली सजुरी ही अगदी टम्म फुगते. पण तुम्ही सुरुवातीला करत असाल किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल तर सारणाची गोळी थोडी छोटी ठेवा. तर अशा प्रकारे गोळा करून घेतल्यानंतर शेवटचं टोक आहे दाबून घेतलं आणि दोन्ही साईडने पीठ लावून आता एक गोळी मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. पोळपाटावरती गोळी ठेवून हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे सारण जे असतं ते चारी बाजूने पसरतं आणि हलक्या हाताने गोल गोल फिरवत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुरीसारखा आकार द्यायचा आहे. फार जाड नाही किंवा फार बारीक नाही, म्हणजे फार पातळ करायचं नाही किंवा फार जाड नाही, मध्यम साईजची आपल्याला सजुरी बनवून घ्यायची आहे. फक्त एक करायचं की हलक्या हाताने गोल गोल फिरवत जायचं, म्हणजे सजुरी ही टम्म फुगते आणि एवढ्या जाडीची आपण सजुरी बनवलेली आहे. सजुरी लाटून झाली की एका ताटामध्ये किंवा पेपरवरती काढून ठेवायची. अशा प्रकारे पिठाचे गोळे आणि सारणाचे गोळे करून ठेवलेले आहेत. आता एवढेच गोळे मी भरून घेणार आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो त्याचप्रमाणे 10-10 गोळे मी करून तेवढेच लाटून घेणार आहे आणि मग पुन्हा तेवढेच तळून घेणार आहे. म्हणजे आपली सजुरी ही टम्म तर फुगतेच, पण त्याचं जे आवरण आहे ते कडक होत नाही. आता गोळ्या काढून घेतल्यानंतर बाकीचं उरलेले पीठ हे झाकून ठेवायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाप्रमाणे पहा हातानेच गोल करत गोल आकार द्यायचा आणि त्यामध्ये सारणाचा गोळा ठेवून दोन्ही अंगठ्याने दाबत दोन्ही बोटाने वरती उचलत गोळा कंप्लीट करायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर दुसऱ्या हाताने असं तोंड बंद करत आणायचं आहे, म्हणजे आपली सजुरी ही तेलामध्ये फुटत नाही किंवा सुटत नाही. आणि अशा प्रकारे उरलेला भाग गोळा करून बोटाने दाबून घ्यायचा आहे. गोळा बनवण्याची दुसरी पद्धत पाहू. अशाप्रमाणे हाताने गोळा दाबत थोडासा चपटा करून घेतलं आणि डाव्या हातामध्ये पारी पकडत उजव्या हाताने गोळा पकडत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोलाकार दिला आणि नंतर अंगठ्याने बंद करून पुन्हा गोळी करून घेतली. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता जी तुम्हाला सोपी वाटेल ती. तर डाव्या हाताने पहिल्यासारखंच पुन्हा असा गोळा बंद करत उजव्या हाताने खालून पकडायचा आहे आणि असा मोदकाला ज्याप्रमाणे आकार देतो त्याचप्रमाणे गोलाकार धरत आपण त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि उरलेलं पीठ आहे ते अशा प्रकारे दुमडून पुन्हा दाबून घ्यायचं.
थोडंसं त्याला फोडा आणि मग हे करा.
फार जास्तच उरलं असेल तर काढून टाकायचं. तर याच पद्धतीने मी सर्व गोळे करून घेतलेले आहेत. आणखी एक सजुरी कशी लाटायची ते पाहू. तर गोळ्याला पीठ लावून घेतलं आणि पोळपाटावरती थोडंसं हाताने प्रेस केलं म्हणजे पुरण आहे किंवा जे सारण आहे ते चारी बाजूला एकसारखं पसरतं आणि हलक्या हाताने गोल गोल फिरवत दोन्ही बाजूने सजुरी लाटून घ्यायची आहे. फक्त एकाच बाजूने लाटली तर एकाच बाजूने फुगते आणि एका बाजूने चपटी राहते, म्हणून सजुरी लाटताना अशा प्रकारे दोन्ही बाजूने एवढ्या जाडीची लाटून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी सर्व सजुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तळून दाखवते. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छानपैकी कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग एक एक सजुरी सोडायची. मी सुरुवातीला एक सोडली आणि त्याच्यानंतर ती फुगत आल्यानंतर दुसरी सोडली आणि झाऱ्याच्या साह्याने हलकंसं असं दाबायचं. तर कढई छोटी आहे त्यामुळे दोनच सजुऱ्या बसतात. तुमची कढई मोठी असेल तर 3 किंवा 4 सजुऱ्या सहज बसतात. तर पहा किती अगदी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. आता सजुरी फुगत आल्यानंतर गॅस हा मीडियम करायचा, फार फास्ट गॅसवरती तळायचं नाही आणि हलका ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला सजुरी तळायची आहे. म्हणजे सजुरी ही खुसखुशीत होते, पाहू शकत असाल या प्रकारचा कलर आलेला आहे. सजुऱ्या लालसर रंगावर तळायच्या म्हणजे त्या नरम पडत नाही. कढईमध्ये उभी सजुरी अशी धरून तेल पूर्णपणे नितळून द्यायचं आणि मग सजुरी काढून घ्यायची आहे. आता सजुरी ठेवायची कशी हे सुद्धा आपण पाहणार आहोत. म्हणजे टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरवरती सजुरी ही नेहमी उभी ठेवायची, म्हणजे त्यातील तेल हे व्यवस्थितपणे नितळलं जातं. आणि पाहू शकत असाल अगदी फुग्यासारखी चारी बाजूने टम्म फुगलेली आहे. सजुऱ्या काढल्यानंतर अशा प्रकारे उभ्या ठेवायच्या म्हणजे तेल पूर्णपणे नितळून जातं. आणि याचप्रमाणे मी सर्व सजुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल प्रत्येक सजुरी आपली फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे किंवा बॉलसारखी अगदी दोन्ही बाजूने टम्म फुगलेली आहे. सजुऱ्या व्यवस्थित तळल्यानंतर अशा प्रकारे पेपरवरती उभ्या ठेवायच्या आहेत. मी परात घेतलेली आहे आणि त्याच्याखाली टिश्यू पेपर टाकलेले आहे आणि सर्व सजुऱ्या ह्या उभ्या ठेवलेल्या आहेत. आणि पाहू शकत असाल प्रत्येक सजुरी टम्म फुगलेली आहे. एकही सजुरी अशी नाही की जी चपटी झालेली आहे किंवा फुटलेली आहे. तर अशा प्रकारे टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर काळजीपूर्वक आपण कोणताही पदार्थ बनवला तर आपला पदार्थ चुकूच शकत नाही. तुम्ही पण या प्रमाणामध्ये किंवा या पद्धतीने ट्रिक्स आणि टिप्स वापरून जर सजुऱ्या बनवल्या तर तुमच्या सजुऱ्या खाणारा नक्कीच तुमची स्तुती करेल. आणि या सजुऱ्या महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान राहतात, अशाच फुगलेल्या स्थितीत राहतात. फक्त सजुऱ्या लगेचच गरम असताना डब्यात कधीही भरायच्या नाहीत, तर 1 तास 2 तास वरती अशाच मोकळ्या ठेवायच्या आणि मग टिश्यू पेपर खाली डब्यामध्ये टाकून मग सजुऱ्या सर्व व्यवस्थितपणे उभ्या ठेवून भरून घ्यायच्या आहेत. आता अर्धा किलो तांदळाच्या प्रमाणात आणि 0.75 किलो मैद्याच्या प्रमाणात आपल्याबरोबर 70च्या आसपास सजुऱ्या झालेल्या आहेत. या सजुऱ्याबरोबर शेंगदाण्याची चटणी, खुरसणीची चटणी किंवा लसणाची चटणी अप्रतिम लागते.
तर अशा प्रकारे टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही सजुऱ्या नक्की करून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्ही सजुऱ्या बनवलेल्या घरातील सर्वांना आवडल्या का. पहा, अगदी बॉलच वाटतोय आणि आवाज ऐका. खुसखुशीत तर झालेली आहे पण बिलकुल तेलकट नाही. आपण दोन्ही बाजूने चेक करून पाहू. पहा, दोन्ही साईडने कुठेही तेलकट झालेली नाही आणि सारण अगदी चारही बाजूने अगदी शेवटपर्यंत पोचलेलं आहे.
कुठेही तेलकट झालेलं नाही. हे पहा,
पहा किती खुसखुशीत झालेलं आहे आणि ज्याप्रमाणे खारीचं आवरण असतं ना त्याचप्रमाणे त्याचे सगळे पदर सुटतात.
पूर्ण अखेरपर्यंत झालेलं आहे. आवाज ऐका बघा,
इतकी सुंदर झालेली आहे.
इतकं कुरकुरीत झालेलं आहे, पूर्णपणे वेगळा झालेला आहे.
तोंडात टाकताच विरघळते. अगदी ज्याला दात नाहीत अशी व्यक्तीसुद्धा ह्या सजुऱ्या खाऊ शकेल, इतक्या सुंदर आणि चविष्ट होतात. तुम्हाला तर रेसिपी खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.